आज नाही अभ्यास करत, उद्या सकाळपासूनच अभ्यास करेल. आज रविवार आहे, रविवारी कुणी वाचन करतं का? सोमवारपासून अभ्यासाला सुरुवात करेल. पुढच्या महिन्यात 1 तारखेपासून तर टाइम टेबलच बनवलाय मी, तेव्हा अभ्यासाला सुरुवात करणार आहे. आता खूप वेळ आहे माझ्याकडे. अजूनही अशी खूप कारणं असतात आपल्याकडे अभ्यास न करण्याची. जेवढं डोकं लावून आपण अभ्यास न करण्याचे कारण शोधतो ना, तेवढंच डोकं लावून अभ्यास करण्यावर फोकस कराल ना, तर तेच तुमच्या फायद्याचं ठरेल. जर डोकं कुठे लावायचंच असेल ना, तर ते स्वतःला समजवण्यात लावा की जर मी तयारी केली नाही किंवा ही एक्झाम क्लिअर करू शकलो नाही किंवा क्लिअर करू शकले नाही, तर त्या सगळ्या गोष्टी माझ्या हातातून निसटून जातील ज्याचे मी स्वप्न पाहत आहे. आणि मग नंतर रडत बसू नका. आणि मला माहीत आहे की हा व्हिडिओ पाहणारा प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या आयुष्यात काहीतरी खूप मोठं अचीव करण्याचं स्वप्न पाहत आहे. तुमचं टार्गेट फिक्स आहे, फक्त गरज आहे आता थोड्याशा मोटिवेशनची. तुम्हाला जर जिंकायचं असेल ना, तर स्वतः विरुद्ध जिंका. मोटिवेशन इतर कुठूनच नाही तर तुमच्या आतून तयार होईल. जर कुणी येऊन तुम्हाला जागं करेल आणि तुम्हाला म्हणेल की तुझं काहीच होऊ शकत नाही, तू आयुष्यात काय केलंस, तू काहीच करू शकत नाही, तर त्याला फक्त एवढंच सांगा की माझं लक्ष हत्तीच्या त्या छोट्या पिल्लासारखं आहे. जन्माला यायला वेळ लागेल, पण या जगात येईल आणि चालू लागेल ना, तेव्हा ही धरती देखील कापून उठेल. मी अभ्यास करणार, प्रयत्न करणार, आयुष्यात पुढे चालतच राहणार. कारण माणूस जोरात धावून जिंकू शकत नाही, तर सातत्याने धावून लक्ष प्राप्त करूच शकतो. जोरात तर ससाही धावला होता, पण जिंकला मात्र कासवच ना. जो हळूहळू सातत्याने स्वतःच्या ध्येयाकडे चालत राहतो त्याला लोकांच्या बोलण्याचा काहीच फरक पडत नाही. तुमच्यासारखेच कित्येक लोक एक्झाम क्लिअर करतात, MPSC, UPSC clear करतात, IAS, IPS बनतात आणि तुमच्याच सारखे कित्येक लोक एक्झाम पासही होऊ शकत नाही, सिस्टीमच्या चुका मोजत बसतात. विचार करा मित्रांनो, तुम्हाला काय बनायचं आहे, एक विनर की लूजर? आत्ताच वेळ आहे आणि संधीही. संधी जीवनात प्रत्येकालाच मिळते आणि वेळही सगळ्यांचीच येत असते. संधी मिळालीच काही करण्याची तर ती हातातून जाऊ देऊ नका मित्रांनो, कारण आयुष्यात संधी परत परत मिळत नाही. तुम्हाला एवढा जीव ओतून ते काम करून दाखवायचं आहे जे करायची तुमची नेहमीच इच्छा होती.
अरे आपण सगळेच माणसं आहोत, मग तो किंवा ती करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत? जर तो एक्झाम मध्ये टॉप करू शकतो तर तुम्ही का नाही करू शकत? जर तो दिवस रात्र त्या एका स्वप्नासाठी तयारी करू शकतो तर तुम्ही का नाही करू शकत? जर तो दिवस रात्र अभ्यास करू शकतो तर तुम्ही का नाही करू शकत? काय कमी आहे तुमच्यात? विचारा स्वतःला. तुम्ही तर त्याच्यापेक्षा बेस्ट आहात, मग का मागे राहता? पुढे व्हा आणि दाखवून द्या या जगाला की तुम्ही काय आहात आणि काय करू शकता. कोणतीही एक्झाम, कुठलीही तयारी, कोणतीच गोष्ट तुमच्यासाठी मोठी नाही. You can do it. तुम्ही ती करू शकता. फक्त एक गोष्ट तुमच्या मनात पक्की करा की मी हे करू शकतो. जर हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात थोडीशी जरी आग लागली असेल तर तुम्ही तुमच्या चुका सुधारा, कारण तसं केलं नाही तर माझा एवढ्या वेळ बोलण्याचा आणि तुमचं एवढ्या वेळ ऐकण्याचा काहीच उपयोग नाही. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधल्या गोष्टी तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. या व्हिडिओने तुमच्या आयुष्यामध्ये थोडासा जरी बदल केला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं Jeevanekrangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevanekrangmanch. Thank you friends.